बहुप्रतीक्षित बीडची जी रेल्वे आहे ती आलेली आहे आणि आत्ता आपण पाहतोय प्रत्येक बीडकरांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे. आपल्यासोबत बीडकर आहेत, काय सांगाल आज रेल्वे आली?
अतिशय आनंद होतोय सर आम्हाला आज बीडमध्ये रेल्वे आली तर. परंतु आमची इथे आमची बाबासाहेबांचं नाव रेल्वे स्टेशनला देण्यासाठी आमची अतिशय कळकळीची विनंती केंद्र सरकारला आहे. आणि आजचे जे मुख्यमंत्री आणि
मात्र आजचा जो कार्यक्रम झाला या आनंदाच्या कार्यक्रमामध्ये सगळेजण सहभागी झाले होते, का ते एवढ्या वर्षाचं स्वप्न होतं आणि आज तुमच्या समोर ही रेल्वे अहिल्यानगरला जाते,
खूपच छान वाटतंय सर. आमच्यासमोर ही धावती, आमच्यासमोर ही रेल्वे आज, आणि अतिशय आनंद झाला आमच्या बीडकरांना आणि आम्हाला देखील, कारण आमचं 70 वर्षाचं पूर्ण सर्व लोकांचं 70 वर्षाचं पूर्ण आज पूर्ण स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे.
स्वप्न पूर्ण झालेलं आहे. 70 वर्षाचा त्यात संघर्ष देखील खूप मोठा होता, या संघर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही देखील सोबत होतात, आज स्वप्न पूर्ण झालंय.
कसं आहे, आता देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्षानंतर जर एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी रेल्वे येत असेल तर हा खूप सन्मानाचा काय प्रश्न नाही. ही रेल्वे बोर्डाची गरज होती म्हणून हे रेल्वे या ठिकाणाहून बीडवरून जात आहे. कोणत्याही नेत्याने याचं श्रेय घेण्याचं काम करू नये, कारण जर हे त्यांनी नेत्याने केलं असतं, एखाद्या नेत्याचं योगदान असतं तर त्यांनी किमान 30 वर्ष आधी रेल्वे बीडला आली असती. परंतु
पण संघर्षाचा इतिहास आहे, टाळता येणार नाही.
संघर्षाचा इतिहास म्हणजे हा सर्वसामान्य लोकांनी संघर्ष केलेला आहे, कोणत्याही नेत्याने संघर्ष केलेला नाही. लोकांनी रस्त्यावर उतरले, आंदोलनं केले. कारण असं आहे की आमच्या विद्यार्थ्यांचं संघर्षाला फळ आलं, विद्यार्थ्यांचं शिक्षण झालं, परंतु या ठिकाणी कोणताही रोजगार याच्यामुळे मिळत नव्हता की बीडला रेल्वे नव्हती.
मग त्या संघर्षाला फळ आले,
बीडला रेल्वे नसल्यामुळे एक तर कोणते मोठे उद्योगधंदे येत नव्हते.
आज रोजगार येईल,
आता रेल्वे आल्याच्या नंतर या ठिकाणाहून बीडला जरी कोणत्या सत्ताधारी उद्योग उभे नसले केले तरी तुम्ही नगर, पुणे, मुंबई अशा मोठ्या मेट्रो सिटीला जा, तुमचा रोजगार निर्माण करा. आज या ठिकाणी रेल्वे बीडला आली, हजारो लोक या ठिकाणी रेल्वेच्या समोर उभे आहेत.
आनंदाचा क्षण आहे. काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत?
मी सांगल की बीडला रेल्वे म्हणजे पूर्ण बीडचं नाही, साऱ्या जगाचं स्वप्न होतं की बीडला म्हणजे रेल्वे यावा आणि ही रेल्वे आली. सर्व म्हणजे बीड जिल्ह्यांना
तुम्ही कधीपासून ऐकत होता बीडला रेल्वे येणार आहे?
मी खूप माझं जन्म <laughs> नव्हता म्हणजे तेव्हापासून ऐकते की बीडला रेल्वे येईन, पण आमचं स्वप्न साकार झालंय आज बीडला. पण माझं स्वप्न एकच आहे की बाबासाहेबांचं नाव रेल्वेला देण्यात यावा, रेल्वे स्टेशनला देण्यात यावा.
चेहऱ्यावरती आनंद आहे.
हे म्हणजे हे दिले की आमचे स्वप्न पूर्ण, रेल्वे तर आलीच पण आमचे पण स्वप्न पूर्ण साकार होणार.
आपण पाहतोय बीडकरांच्या ह्या भावना आहेत. आता रेल्वे आली, उद्योगधंदे येतील, रेल्वेचं स्वप्न पूर्ण झालं, त्याचबरोबर आता विकासाचं स्वप्न देखील पूर्ण होईल असा जो काही विश्वास आहे तो बीडकर व्यक्त करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह सुरेश जाधव, news18 lokmat, बीड.